होण्यासंदर्भात आणि
आता शासनाने निर्णय करायचा आहे,
अन्यथा पुढचं काय पाऊल असणार?
त्याच्या संदर्भातलं आज मार्गदर्शन केलं आणि पुढचं पाऊल तुम्हाला येणाऱ्या दिवसात दिसेल.
जसं बँकांमध्ये तुम्ही गेला, तिकडे आंदोलनं केली, तसं वेगळ्या स्तरावर आंदोलन होणार आहेत का तुमचं काय?
पण या अ, रा-
आज आम्हाला साहेबांनी मार्गदर्शन केलंय आणि काय मार्गदर्शन केलंय, आम्ही काय पाऊल घेतोय हे येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसेल.
संदीप, अ, एकीकडे आवाहन देखील केलं होतं राज ठाकरे यांनी की अ, मराठी अ, भाषेवर ज्यांचं प्रेम आहे त्या पक्षांनी एकत्र यावं.
तुम्ही आंदोलन करणार आहात का मनसे स्टाईलने?
चोवीस तास झालेले आहेत पत्रक येऊन. तुम्हाला वाटतं की कुठल्या राजकीय पक्षांनी अ, अ, तुमच्या सोबत यावं किंवा कोण आलेलं आहे असं वाटतंय?
आज सकाळी मला वाटतं काही मराठी भैये बोलले त्याच्यावर, पण ते मराठीबद्दल बोलले का भैयांबद्दल बोलले काही कळलं नाही.
अ, परंतु आता तुमची ज्यांच्याशी खूप अ, चांगली मैत्री आहे अशा शिवसेना पक्षाचे संजय अ, म, शिरसाट यांनी मात्र काल असं म्हटलेलं की हिंदी ही अ, राष्ट्रभाषा आहे आणि तिचा वापर जर होत असेल किंवा ती जर कंपल्सरी केली जात असेल तर.
मला वाटतं त्यांना त्याच्या संदर्भातली माहिती नसेल. मी त्यांना ती पाठवून देतो की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. काल अनेक काही भारतीय जनता पक्षाचेही लोक बोलले की हिंदी राष्ट्रभाषा आहे. ज्या बावीस भाषा आपल्या कॉन्स्टिट्यूशनने रिकॉग्नाइज केल्या त्या बावीस भाषांपैकी एक भाषा हिंदी आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही.
अ, परंतु आत्ताच तुमचे मैत्रीपूर्ण संबंध चांगले अ, मध्यंतरीच्या काळात जे थोडेसे खराब झाले होते ते चांगले होण्याचा प्रयत्न सुरू झालाय. उपमुख्यमंत्री येऊन घरी जेवून गेले आणि त्यानंतर या मुद्द्यावरून पुन्हा शिवसेना आणि मनसेमध्ये वितुष्ट येण्याची शक्यता आहे का?
हो.
कारण ते सत्तेत आहे आणि ते
बघा, विषय मराठीचा आहे. मैत्री हा एक भाग झाला आणि मराठीची अस्मिता हा एक भाग झाला. तुम्ही आमच्यावर हिंदी लागू शकत नाही, ही आमची पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका ठाम आहे.
पण अ, एकीकडे संजय
मराठी भाषा
त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी घ्यावी.
संदीप, संजय राऊतांनी असं म्हटलंय की हिंदीला वैधता नसली तरी हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे.
म्हणून मी म्हटलं ना, काही मराठी भैया आहेत, त्या मराठी भैयांनी ठरवायचं की मराठी व्हायचं का भैया व्हायचंय.
मराठी भाषा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या संदर्भात काही बोलणं झालंय का आपलं यावर?
नाही, काही नाही.
कुठल्याही भाषेचा बलात्कार महाराष्ट्रावर होत नाही असंही संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं आहे, म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीत सांगतोय हे. जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना.
अ, एक एक
राज ठाकरेंनी अभ्यासपूर्ण अ, ब- म्हणजे बोलावं असं आशिष शेलार म्हणतात.
काय नावाच्या आधी ॲडव्होकेट लावलं म्हणजे आपल्याला अभ्यास येतो अशातला काय भाग नाही.
राज ठाकरेंनी काही
काही लोक कॉपी करून पण झालेले असू शकतात.
संदीप, एक वे एक वेगळा प्रश्न आहे. नाशिकमध्ये काही दिवसांपूर्वी जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये आता काही लोकांची जी नावं पुढे एफ I R मध्ये ज्यांची नावं आहे त्यामध्ये महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांचे तिथले स्थानिक नेते चिथावणी देत असल्याचं पोलिसांनी त्यांच्या एफ I R मध्ये म्हटलं.
म्हणजे कारवाई केली पाहिजे ना, कोणी असो, तर चितळी महाविकास आघाडीतले असो नाही तर महायुतीतले असो, जे कोण असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
राज ठाकरेंनी काही काही केल्यास आम्ही कोर्टात जाऊ, सदावर्ते म्हणतात. हिंदी.
हिंदी में जानना चाहेंगे संदीप जी, आज क्या बैठक में फैसला लिया गया? आप लोग लगातार हिंदी भाषा अनिवार्य करने का विरोध कर रहे हैं, इसको आगे कैसे लेके जाने वाले हैं इसको?
देखिए, जो जिस प्रकार से हिंदी भाषा को अनिवार्य किया गया है उसका हम कड़ा विरोध करते हैं और उसके बारे में क्या करना है इसके बारे में मार्गदर्शन राज साहब ने किया है. वो क्या किया है मार्गदर्शन, वो आने वाले दिनों में आपको दिखेगा.
मराठी जागरण की शुरुआत करने की बात कही जा रही है.
हम अभी बहुत सारे साहित्यिकों को मिलने वाले हैं, जो मराठी भाषा पे प्रेम करने वाले हैं, उन सभी से बातचीत हमारे लोग करेंगे.
संजय राउत ने कहा है कि वो सुपारीबाज है जो कभी हिंदू अपने आप को बताने की कोशिश करते हैं, कभी मराठी बताने की कोशिश करते हैं. एक तरफ इशारा मनसे की तरफ था उनका, इस पर क्या कहेंगे?
संजय राउत साहब के लिए वो एक पिक्चर का गाना था, जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना. बस उससे ज्यादा उनको कोई महत्व नहीं है.
आ, सवाल यह है कि हिंदी को लेकर परेशानी क्या है, क्यों हिंदी का विरोध है?
देखिए, हिंदी हमारी राष्ट्रभाषा नहीं है. जिन बाईस भाषाओं को रिकॉग्नाइजेशन मिला है उन बाईस भाषाओं में से एक भाषा हिंदी है. ये भाषा प्रमुख तौर पर उत्तर प्रदेश, बिहार या मध्य प्रदेश में बोली जाती है.
क्या रहता है?
ये स्टेट लैंग्वेज है, ये कोई नेशनल लैंग्वेज नहीं है. तो दूसरे स्टेट की भाषा आप हम पे थोपे हुए. आज बोल रहे हो आप हिंदी आपको कंपलसरी पढ़ना है, कल बोलोगे गुजराती पढ़ना पड़ेगा, परसों बोलोगे तमिल पढ़ना पड़ेगा. ऐसा तो नहीं होता है ना. हमारे राज्य की भाषा हम सीखेंगे, दूसरे राज्य की भाषा हमें क्यों सीखनी है? उसकी एक कंपल्शन हमारे ऊपर क्यों हो रहा है? इस चीज का हमें विरोध है.
कल मुख्यमंत्री ने
अगर ये लागू हो जाता है तो क्या स्टेप्स होंगे मनसे के? अगर ये लागू कर दिया जाता है, क्योंकि फैसला लिया जा चुका है आधिकारिक तौर पर, एकेडमिक ईयर शुरू होते ही लागू.
हमने बताया है संघर्ष होगा और वो मराठी में बोलता हूं आपको, टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल.
मराठीमध्ये थोडं
अ, संदीप,
कल
मराठीमध्ये.
अजित अजित पवार म्हणाले आहेत की राष्ट्रभाषा हिंदीच आहे आणि मातृभाषा मराठी आहे आणि ज्यांना काम नाही ते असं संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
मुख्यमंत्री ने कहा है, संदीप जी,
जर अजित पवार साहेबांना वाटत असेल की राष्ट्रभाषा हिंदी आहे तर मला असं वाटतं परत पहिलीपासून त्यांनी धडे घेतले पाहिजे
कल मुख्यमंत्री ने
तुम्ही साहित्यिकांना भेटणार
किंवा त्यांना
कहा है,
आहात.
शाळेत पुन्हा पाठवलं पाहिजे.
संदीप जी,
तुम्ही साहित्यिकांना भेटणार आहात, ते मराठीमध्ये राहिले, साहित्यिकांना भेटणार आहात, नेमकं काय नियोजन आहे येत्या काळामध्ये?
नाही, आम्ही जे जे मराठी भाषेवर प्रेम करतात, ज्यांना काल आपण बघितलं तर अनेक जे भाषा तज्ज्ञ आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हिंदी भाषेची गरज नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज या सगळ्यांना भेटून त्यांना एकत्रीकरण, त्यांचं सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे आमच्या माध्यमातून आम्ही
हम्म.
कल मुख्यमंत्री संदीप जी, कल
करण्याचा प्रयत्न करू.
सर, सदावर्ते.
मुख्यमंत्री ने कहा है कि मराठी अनिवार्य है ही, लेकिन हिंदी अनिवार्य इसलिए किया जा रहा है ताकि केंद्र सरकार से केंद्र में एक एक भाषा को लेकर पूरे देश में कम्युनिकेशन हो, कम्युनिकेशन हो.
जरूरत क्या है? जरूरत क्या है? जरूरत क्या है? एक देश एक भाषा कॉन्सेप्ट की जरूरत क्या है? आज तक इतनी भाषाएं भारत में बोली जा रही थी, कभी इसकी जरूरत नहीं. आज जरूरत क्या है? जरूरत बताओ हमें.
वो कह रहे केंद्र के साथ कम्युनिकेशन सही हो.
आपका भाषण तमिलनाडु में समझ में आए इसके लिए हिंदी जरूरी नहीं है.
अ, काल मुख्यमंत्र्यांनी या विषयावर बोलताना असं सांगितलं की एक सांघिक भाषा असावी संपूर्ण देशामध्ये, संवाद व्यवस्थित व्हावा यासाठी.
नाही, कशासाठी? नाही, आपलं जनगणमनामध्ये म्हटलेलं आहे, आपलं जे नॅशनल अँथम आहे, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यावर भारत होतो ना. मग एक भाषा एक देश ही कुठली कॉन्सेप्ट आली आणि कुठनं आली आणि कशासाठी आली? जर विविधतेमध्ये एकता हा आपला नारा आहे ना, मग ती विविधता तोडायला तुम्ही निघालात का?
संदीपजी संदीपजी मराठी गुजराती वाद वारंवार पाहायला मिळतोय. तुम्ही ताकीद देताय, एकंदरीत अं, तुमचे पदाधिकारी लोक समजवायला जातात, मात्र हा वाद किंवा एकंदरीत अं, प्रकरण मिटताना दिसत नाही.
काही नाही होणार असा मी माझा हात दुखतो.
यात मनसेची नेमकी भूमिका काय?
आमची भूमिका स्पष्ट नाही, जिथे मराठीवर अन्याय होताना दिसेल तिथे आमची लात पडेल.
Thank you thank you sir.